नमस्कार सर्वांना. हा video खास करून प्रत्येक पालकांसाठी, म्हणजेच प्रत्येक आई वडिलांसाठी बनवलेला आहे. ते खूप महत्त्वाचं वाटलं म्हणून तुम्हाला मला ते सांगावंसं वाटत आहे. पहिली गोष्ट तर आपल्या मुलींना कृपया करून चांगल्यातलं चांगलं शिक्षण द्या, जेणेकरून ते चांगल्यातलं चांगलं शिक्षण घेऊन चांगल्या नोकरीला लागून किंवा चांगला स्वतःचा बिझनेस करून स्वतःच्या पायावर उभे राहतील, जेणेकरून त्यांना कोणासमोर पैशांसाठी हात पसरवावे लागणार नाही. आणि दुसरी गोष्ट, मुलीच्या लग्नात, मुलीच्या विवाहासाठी जास्तीत जास्त खर्च न करता, लग्न सराईसाठी जास्तीत जास्त खर्च न करता, तो जो लग्नासाठी लागणारा जो पैसा आहे तो पैसा, त्या पैशामध्ये तिच्यासाठी एक चांगल्यातलं चांगलं घर खरेदी करा. कारण विवाहानंतर अशा अनेक अडचणींना मुलींना तोंड द्यावं लागतं. मग त्यात भरपूर कारणं सुद्धा असू शकतात. नवऱ्याचं बाहेर काहीतरी एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर असू शकतं, सासरी व्यवस्थित वागणूक नसेल, सतत पैशांसाठी नवऱ्याकडे हात पसरवावे लागत असतील, घरामध्ये सतत भांडण तंटे होत असतील, अशी अनेक कारणं असतील की ज्याच्यामुळे घरातल्या ह्या कटकटींमुळे काही मुली कंटाळून स्वतःचा जीव घेण्याचा सुद्धा प्रयत्न करतात. आणि यामध्ये नुकसान हे होतं कोणाचं? फक्त आणि फक्त त्या मुलीचं आणि तिच्या आई वडिलांचं, तिच्या भाऊ बहिणींचं. बाकी कुणालाच तिच्या मरणाने फरक पडत नाही. किंवा अखेर तर अखेर डिवोर्स ह्या परिस्थितीवर, डिवोर्स घेणं याच्यावरच त्यांचा निर्णय येतो. पण तो सुद्धा सक्सेसफुल होतोच असं नाही. त्याच्यासाठी सुद्धा सतत वर्षानुवर्ष झटत राहावं लागतं. वर्षानुवर्ष ती केस लढत राहावी लागते. याचे खोटे दावे, त्याचे खोटे दावे, असं करून करून ते खोटे दावे सादर करत राहावे लागतात आणि तोही सफल. म्हणून कृपया करून काहीही करा, पण मुलींच्या शिक्षणासाठी खर्च करा आणि तिच्या नावावर एक घर करून ठेवा, जेणेकरून अशा प्रकारचे काहीही प्रसंग जर तिच्यावर आले तर ती त्या घरामध्ये जाऊन राहू शकते शांतपणे. कारण अशा जेव्हा घटना घडतात, भांडणं जेव्हा घरामध्ये होतात, नवरा किंवा घरातले सासरचे लोक तिला घराच्या बाहेर काढतात आणि बाहेर काढल्यानंतर तिला पर्याय काय राहतो? माहेरी जाण्याचा. पण ती माहेरीसुद्धा जाऊ शकत नाही. त्यावेळी तिला एक प्रश्नचिन्ह असतं की मी माहेरी गेली तरीही मला तिथे समजूत काढून असंच करून सांगणार आहेत की बाबा, तुझं घर तेच आहे, तुला त्या घरामध्ये कसंही करून ॲडजस्ट करून राहावंच लागणार आहे.
आणि ह्या घरामध्ये टोमणे टक्के मारून सुद्धा, सगळं काही सहन करून सुद्धा तिला या घरामध्ये व्यवस्थित जागा मिळत नाही. म्हणजे तिचं हेही घर नसतं आणि तेही घर नसतं. मग तेव्हा तिला एक प्रश्नचिन्ह पडतो की माझं घर कुठे आहे? म्हणूनच प्रत्येक पालकांनी आपल्या मुलीला लग्नामध्ये खर्च जास्तीत जास्त न करता तिच्या नावावर एक घर करावं, ही एक कळकळीची विनंती आहे प्रत्येक पालकांना. हे जे मी मुद्दे सांगितले ते खरंच तुम्हाला पटतायत का? मला नक्कीच माझ्या कमेंट्समध्ये सांगा की मी हे जी विधानं सांगितली ती खरंच तुम्हाला पटणारी आहेत का? सध्याच्या जगामध्ये जे काही चाललेलं आहे त्याच्यामध्ये एक मुलगी खरंच कुठे राहू हा प्रश्नचिन्ह तिच्याकडे असतो की माझं घर कुठलं? आणि आत्ताच्या ह्या सध्याच्या परिस्थितीमध्ये खरंच ही प्रथा चेंज केली पाहिजे की लग्नसराईमध्ये एवढा सगळा खर्च न करता आपल्या मुलींच्या नावावर एक घर करा.